नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलं MPSC 2025चा पॅटर्न कसा चेंज झालेला आहे आणि मुख्य परीक्षेसाठी जो वैकल्पिक विषय ही एक नवीन कॉन्सेप्ट जी आलेली आहे ती कशी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही वैकल्पिक विषय कसा निवडू शकता, कोणता निवडू शकता, कोणता विषय तुम्हाला चांगले मार्क्स मिळवून देऊ शकतो, याविषयी डिटेलमध्ये व्हिडिओ आपण पाहिला. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की अँथ्रोपॉलॉजी हा एक सब्जेक्ट वैकल्पिक विषय म्हणून कसा चांगला आहे. तर आज आपण सुरुवात करत आहोत अँथ्रोपॉलॉजीच्या लेक्चर सिरीजला. ठीक आहे, तर या लेक्चर सिरीजमध्ये तुम्हाला पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्हीचं प्रॉपर लेक्चर प्रोव्हाइड केलं जाईल, ज्यामध्ये सिलेबसच्या फर्स्ट पॉइंट पासून लास्ट पॉइंट पर्यंत डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया आजच्या पहिल्या लेक्चरला. तर आजच्या सिलेबसचा पहिला पॉइंट आहे जो की पेपर फर्स्ट मध्ये येतो, त्याच्यामध्ये meaning, scope and development of anthropology. ठीक आहे, म्हणजे काय, तर अँथ्रोपॉलॉजीचं मिनिंग काय आहे आणि त्याची डेव्हलपमेंट कशी झाली, विकास कसा झाला एक सेपरेट शास्त्र म्हणून, या सगळ्याचा अभ्यास करणार आहोत या लेक्चरमध्ये. आता आपण बघणार आहोत अँथ्रोपॉलॉजी या शब्दाचं मिनिंग काय. ठीक आहे, तर अँथ्रोपॉलॉजी हा जो शब्द आहे हा दोन शब्दांपासून बनलेला आहे. तर दोन ग्रीक शब्द आहेत, ज्याच्यामध्ये एक आहे अँथ्रोपस आणि दुसरा आहे लोगस. अँथ्रोपसचा मिनिंग आहे ह्युमन बिईंग, ठीक आहे, म्हणजेच माणूस किंवा मानव, आणि लोगस आहे स्टडी ऑफ समथिंग, म्हणजे कोणत्या तरी एका शास्त्राचा अभ्यास करणं. या दोन्ही शब्दांपासून बनतो अँथ्रोपॉलॉजी, अँथ्रोपस आणि लोकस. ठीक आहे, त्याच्यानंतर येते डेफिनेशन ऑफ अँथ्रोपॉलॉजी. आता आपल्याला एक व्याख्या तर माहित असली पाहिजे अँथ्रोपॉलॉजीची. तर अँथ्रोपॉलॉजीची व्याख्या अशी आहे की स्टडी ऑफ ह्युमॅनिटी, म्हणजेच मानवतेचा अभ्यास, मानवशास्त्राचा अभ्यास. नाव पण हेच आहे ना की मानवशास्त्र, अँथ्रोपॉलॉजी म्हणजे मानवशास्त्र. ठीक आहे, तर याच्यामध्ये बायोलॉजिकल आणि सोशल दोन्ही आस्पेक्टचा स्टडी केला जातो, म्हणूनच याला होलिस्टिक सायन्स म्हटलं जातं. तर होलिस्टिक सायन्स का म्हटलं जातं, कारण की याच्यामध्ये सगळा कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी केला जातो. म्हणजे तुमचा बायोलॉजिकल म्हणजे जीवशास्त्राचा स्टडी केला जातो, सोशल म्हणजे सामाजिक शास्त्राचा स्टडी केला जातो, आणि हा सगळा स्टडी केला जातो माणसाशी रिलेटेड. याच्यामध्ये जीवशास्त्रामध्ये आपण बाकीच्या गोष्टींचा पण स्टडी करतो, बाकीच्या जीवांविषयी पण बघतो, तर याच्यामध्ये फक्त आणि फक्त माणसाचा स्टडी केला जातो. आणि हाच एक फरक आहे बायोलॉजी हा मेन डिसिप्लिन पासून अँथ्रोपॉलॉजी, बायोलॉजिकल अँथ्रोपॉलॉजीमध्ये किंवा फिजिकल अँथ्रोपॉलॉजी त्याला म्हणतो आपण. ठीक आहे, या सगळ्याचा स्टडी आपण पुढे येणाऱ्या लेक्चर्समध्ये पाहणार आहोत, कारण हा एक सिलेबसचा पण पॉइंट आहे की रिलेशन कसं आहे वेगवेगळ्या डिसिप्लिन्स बरोबर अँथ्रोपॉलॉजीचा.
नेक्स्ट पॉइंट आहे अँथ्रोपॉलॉजीची डेफिनेशन बाय स्कॉलर. तुम्हाला एक गोष्ट मी खरं सांगते की जेव्हा तुम्ही आन्सर्स लिहिता, ठीक आहे, तेव्हा आन्सर्समध्ये तुम्हाला डेफिनेशन हे प्रॉपर देणं खूप गरजेचं असतं आणि त्याच्यासोबत ती डेफिनेशन कोणी दिली आहे हे सांगणं पण खूप गरजेचं असतं. तर मी तर इथे दोन जे स्कॉलर्स आहेत त्यांची डेफिनेशन दिलेली आहे. आणखी भरपूर स्कॉलर अवेलेबल आहेत ज्यांनी डेफिनेशन दिलेली आहे. त्यातली तुम्ही कोणतीही डेफिनेशन लिहू शकता. फक्त तुम्ही हे मेन्शन करायचं की ती डेफिनेशन कोणी दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये पहिली डेफिनेशन जी आहे ती एम जेकॉब आणि बी टी स्टर्न यांची. यांनी काय सांगितलं की अँथ्रोपॉलॉजी एक सायंटिफिक स्टडी आहे ज्याच्यामध्ये तुम्ही फिजिकल म्हणजे शारीरिक, सोशल म्हणजे सामाजिक आणि कल्चरल डेव्हलपमेंट म्हणजे सांस्कृतिक विकास आणि माणसाचा बिहेवियर या सगळ्याचा स्टडी करता. आणि तो पण कधीपासून? जेव्हापासून माणसाची या पृथ्वीवरती उत्पत्ती झाली, appearance on the earth, since their appearance on the earth, म्हणजे माणसाची जेव्हापासून या पृथ्वीवर उत्पत्ती झाली तेव्हापासूनचा जो स्टडी केला जातो माणसाचा सगळ्या आस्पेक्टमध्ये, हा म्हणजेच अँथ्रोपॉलॉजी. हे कोणी सांगितलं? एम जेकॉब आणि बी टी स्टॅन. त्याच्यानंतरचे जे दुसरे आहेत ते म्हणजे अरिस्टॉटल. ठीक आहे, अरिस्टॉटल यांनी काय सांगितलं? आता अरिस्टॉटल तुम्हाला बऱ्यापैकी जणांना माहीत असणार आहेत, हे एक ग्रीक फिलॉसॉफर होते. तर त्यांनी काय सांगितलं की अँथ्रोपॉलॉजी एक गॉसिप आहे आणि हे माणसाच्या भोवतीचं गॉसिप आहे, म्हणजे माणसाच्या विषयीचं गॉसिप आहे आणि जो करतो त्याला अँथ्रोपॉलॉजिस्ट म्हणतात. जो गॉसिपर आहे म्हणजे जो चर्चेमध्ये सामील आहे त्याला अँथ्रोपॉलॉजिस्ट म्हणतात आणि तो स्वतःविषयीच बोलतो कारण की तो पण एक मानव आहे. ठीक आहे, तर ह्या दोन डेफिनेशन आहेत, तुम्ही नोट डाऊन करू शकता आणि पाठ करू शकता आणि जिथे पाहिजे तिथे वापरू शकता. ठीक आहे, आपण आता नेक्स्ट पॉइंटकडे वळूया, तो म्हणजे scope of anthropology. अँथ्रोपॉलॉजीचा विस्तार. अँथ्रोपॉलॉजीचा विस्तार वेगवेगळ्या विषयांमध्ये कसा आहे? तर इथे मी तुम्हाला दोन स्कोप सांगितलेले आहे आणि आणखी एक आहे तो नेक्स्ट स्लाइडमध्ये आहे. तो पहिला आहे फिजिकल अँथ्रोपॉलॉजी आणि दुसरा आहे सोशो cultural anthropology. ठीक आहे, फिजिकल अँथ्रोपॉलॉजी नावावरून समजतं की शारीरिक किंवा जैविक गोष्टींविषयी आपण बोलणार आहोत. तर त्याच्यामध्ये इन्क्लूड काय काय आहे? तर ह्युमन जेनेटिक्स म्हणजे माणसाची जनुकेविषयी जे जे स्टडी केला जातो, किंवा इथनॉलॉजी. इथनॉलॉजीमध्ये काय येतं की वंश किंवा स्थलांतर कसं झालं. आपण म्हणतो ना की माणसाचा जन्म पहिला आफ्रिकेमध्ये झाला आणि आफ्रिकेमधून माणूस वेगवेगळ्या खंडामध्ये स्थलांतरित झाला आणि त्याच्यानंतर तिथे त्याची उत्पत्ती होत गेली, उत्क्रांती होत गेली. सो हे सगळं इथनॉलॉजीमध्ये स्टडी केलं जातं. त्याच्यानंतर ह्युमन पॅलेंटॉलॉजी. आता हा पण एक फिजिकल अँथ्रोपॉलॉजीचाच पार्ट आहे. तर ह्युमन पॅलेंटॉलॉजीमध्ये काय स्टडी केलं जातं? तर तुम्हाला पण माहिती आहे, जेव्हा आपण उत्खनन करतो ना, तेव्हा खूप सारे सांगाडे, सापळे सापडतात. तर हे जे फॉसिल्स असतात, माणसाचे फॉसिल्स असतात, यांचा जो स्टडी केला जातो हा ह्युमन पॅलेंटॉलॉजीमध्ये केला जातो. त्याच्यानंतर जो अँथ्रोपॉलॉजीचा स्कोप आहे तो सोशल कल्चरल अँथ्रोपॉलॉजीमध्ये येतो. त्याच्यामध्ये पहिला आहे प्री हिस्टॉरिक archaeology. आता प्री हिस्टॉरिक archaeology म्हणजे काय? तर तुम्हाला पण माहिती आहे, आपण हडप्पा संस्कृतीचा स्टडी करतो. त्या उत्खननात आपल्याला काही गोष्टी सापडतात किंवा अश्मयुग, ताम्रपाषाण युग यांचा जो स्टडी करतो त्याच्यामध्ये आपल्याला काही भांडी सापडलेली आहेत, काही अवजारं सापडलेली आहेत. यांचा स्टडी करून आपण काय अंदाज लावतो की त्यावेळेचा माणूस कसा असेल, त्याचं जीवन कसं असेल, तो काय खात असेल, तो शिकार कसा करत असेल, कोणती अवजारं, कोणती भांडी वापरत असेल जेवण बनवण्यासाठी, या सगळ्याचा स्टडी आपण याच्यामध्ये करतो, प्री हिस्टॉरिक archaeology मध्ये करतो. त्याच्यानंतर येते लिंग्विस्टिक अँथ्रोपॉलॉजी. आता तुम्हाला पण माहिती आहे, आता एक्झाम्पल घ्यायचं झालं तर मराठी. मराठी आपल्याला माहिती आहे की संस्कृत पासून मराठीचा उत्पत्ती झाली, जन्म झाला. आपण संस्कृतला मराठीची जननी असं म्हणतो, पण एकदम झाली का? नाही. तर संस्कृत नंतर काय झालं? प्राकृत झालं. ठीक आहे. प्राकृत नंतर मराठी, आणि मराठीमध्ये पण वेगवेगळ्या डायलेक्ट्स निर्माण झाले. म्हणजे कसं की अहिराणी वेगळी, त्याच्यानंतर मालवणी वेगळी, त्याच्यानंतर विदर्भ साईडला जी मराठी बोलली जाते ती थोडीशी वेगळी. पण ह्या सगळे मराठीच आहेत. या सगळ्याचा जो स्टडी केला जातो की त्यांची कशी कशी त्यांचा विकास होत गेला, या सगळ्याचा स्टडी आपण लिंग्विस्टिक अँथ्रोपॉलॉजीमध्ये केला जातो. आणि प्रत्येक भौगोलिक क्षेत्रानुसार भाषा कशी बदलत जाते, मग त्याचा माणसाशी, माणसाच्या आचरणाशी, माणसाच्या भौगोलिक क्षेत्राशी, वातावरणाशी कसा संबंध आहे, या सगळ्याचा स्टडी केला जातो लिंग्विस्टिक अँथ्रोपॉलॉजीमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर सोशल अँथ्रोपॉलॉजी, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सोशल गोष्टींचा अभ्यास केला जातो की सामाजिक काय काय गोष्टी आहेत त्या सगळ्यांचा स्टडी केला जातो. ठीक आहे. आता जो तिसरा स्कोप आहे ना अँथ्रोपॉलॉजीचा, तो म्हणजे कंटेम्पररी स्कोप ऑफ अँथ्रोपॉलॉजी. म्हणजे आत्ताच्या जगात अँथ्रोपॉलॉजीचा काय उपयोग आहे, अँथ्रोपॉलॉजीचा विकास कसा आहे त्याच्यामध्ये, आणि अँथ्रोपॉलॉजी कशी उपयोगाची आहे आताच्या जगामध्ये. जर तुम्ही हेल्थ सेक्टरचा विचार करताय ना, पहिला हेल्थ सेक्टरचा विचार करू, तर तुम्हाला पण माहिती आहे की काही रोग असतात, जसं की मधुमेह, ठीक आहे. मधुमेह हा आजार जो की तुम्हाला माहिती की वंश परंपरागत पुढे चालत जातो, की तुमच्या पंजोबांना आहे तर तुम्हाला असं. तर या सगळ्याचा जेव्हा अभ्यास केला जातो किंवा काही असे आजार आहेत जे आपल्या पूर्वजांमध्ये सापडतात आणि त्याच्यानंतर ते काही वर्षांनी आपल्यामध्ये येतात, मध्ये काही पिढींमध्ये ते गायब असतात. तर या सगळ्याचा जो अभ्यास केला जातो ह्याच्यामध्ये एक अँथ्रोपॉलॉजीचं एक कॉन्ट्रीब्युशन आहे की बाबा कसे चेंजेस झाले, काही वातावरणामध्ये चेंजेस झाले का ज्याच्यामुळे हे आजार पुढे आले, किंवा आता काही चेंजेस झाले ज्याच्यामुळे एवढ्या वर्षानंतर हा आजार उद्भवला. ॲग्रिकल्चर अँथ्रोपॉलॉजीमध्ये काय येतं तर तुम्हाला पण माहिती की झूम कल्टिवेशन म्हणजे स्थलांतरित शेती. ठीक आहे, इग्नोर the handwriting. Okay, स्थलांतरित शेतीचे काही वाईट परिणाम होतात आपल्या पर्यावरणावरती. पण काही जे ट्रायबल सोसायटीज आहेत, आदिवासी समाज आहे, त्यांच्यामध्ये काही ठिकाणी ही जी शेती आहे स्थलांतरित शेती ही केली जाते, की त्याच्यामध्ये काय केलं जातं की जंगलाचा एक भाग कट केला जातो किंवा जाळला जातो आणि तिथे ती शेती केली जाते आणि काही वर्षांनी ती शेती परत दुसरीकडे केली जाते, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी परत ते जंगल तोडलं जातं आणि त्याच्या ठिकाणी ती शेती केली जाते. आता हा त्यांचा संस्कृतीचा भाग आहे, त्यांचा डेली लाईफचा भाग आहे. पण याचा जेव्हा तुम्ही स्टडी करता, याचा तुम्ही त्यांचं बिहेवियर बघता, त्यांचा या पाठीमागचा नक्की उद्देश काय आहे हे समजून घेता आणि तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी टॅकल करणं खूप सोपं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर एन्व्हायरमेंट. आता तुम्हाला माहिती आहे की मानवाचं आणि पर्यावरणाचं किती मोठा संबंध आहे. तर मानवाचा काही हस्तक्षेपामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो, हे तुम्हाला पण माहिती आहे. जसं plastic waste, climate change, deforestation, जे आत्ताच आपण बोललो. तर ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या टॅकल करण्यासाठी तुम्हाला माणसाच्या बिहेवियरचा आणि माणसाच्या आणि पर्यावरणाच्या संबंधाचा अभ्यास करणं गरजेचं असतं. तर या सगळ्याचा अभ्यास केला जातो एन्व्हायरमेंटमध्ये. त्याच्यानंतर रिलिजियस बिलीफ. आता रिलिजियस बिलीफमध्ये काय येतं की आता तुम्हाला एक्झाम्पल द्यायचं झालं ना की तर तुम्हाला पण माहिती आहे आपल्या स्वातंत्र्य चळवळीच्या वेळेला टिळकांनी सार्वजनिक गणपती उत्सव आणि सार्वजनिक शिवजयंती साजरी करायला सुरुवात केली. ठीक आहे. हा एक रिलिजियस अँगल होता, ज्या भावना होत्या समाजाच्या त्यांच्या रिलिजन बद्दल किंवा शिवाजी महाराजांच्या वरती जी आस्था होती त्याचा उपयोग स्वातंत्र्य चळवळीसाठी लोक गोळा करण्यासाठी किंवा लोकांमध्ये एकीची भावना निर्माण करण्यासाठी, अतूट करण्यासाठी केला गेला. तर हा जो माणसाच्या बिहेवियरचा अभ्यास केला जातो आणि त्याच्या रिलिजन बरोबर त्याचा संबंधाचा अभ्यास केला जातो, हा सगळा या रिलिजियस बिलीफ्समध्ये केला जातो. ठीक आहे. आता रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम्स.
रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम्स. ठीक आहे, रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम्समध्ये काय येतं, तर समजा आता कोरोना आला होता. ठीक आहे, कोरोनाच्या वेळेला प्रत्येक माणसांची जी टेंडन्सी होती किंवा गव्हर्नमेंटचं टॅकल करण्याची जी किंवा पॉलिसी बनवण्याची किंवा मायग्रेशन होतं, तेव्हा मायग्रेशनच्या वेळेला खूप सारे मायग्रेटेड लोक, आता आपण बघतो की वेस्ट बेंगॉलच्या तिथे बांगलादेशमधून येणारी खूप सारी लोक थांबलेली आहेत त्या बॉर्डरवर. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टींचा जेव्हा अभ्यास करण्याची वेळ येते की माणसाचं त्या बिहेवियर काय आहे हे समजून घेऊन एक पॉलिसी बनवण्याची वेळ येते, तर याच्यामध्ये पण एक अँथ्रोपॉलॉजिस्ट असतात ना, ते एक खूप चांगला रोल प्ले करतात. सो अँथ्रोपॉलॉजीचा scope real world problem solve करण्यासाठी पण होतो. आता आपण नेक्स्ट पॉइंटकडे वळूया, तो म्हणजे डेव्हलपमेंट ऑफ अँथ्रोपॉलॉजी. आपल्या सिलेबसचा पॉइंट आहे हा, लास्ट पॉइंट आहे फर्स्ट टॉपिक मधला. विकास कसा झाला अँथ्रोपॉलॉजीचा, अँथ्रोपॉलॉजी एक सेपरेट डिसिप्लिन म्हणून अँथ्रोपॉलॉजीचा विकास कसा झाला. ठीक आहे, तर पहिलं बघूया आपण 19व्या शतकाच्या अगोदर. 19व्या शतकाच्या अगोदर काय स्थिती होती, तर अँथ्रोपॉलॉजीला सेपरेट डिसिप्लिन म्हणून कन्सिडर केलं जात नव्हतं, एक सेपरेट शास्त्र म्हणून त्याचा अभ्यास केला जात नव्हता. पण त्याच्यानंतर जी सुरुवात झाली 19व्या शतकाला, ठीक आहे, 19व्या शतकाच्या सुरुवातीची काही वर्ष होती, तेव्हा तुम्हाला सगळ्यांना एक माहित असेल की इन्सायक्लोपीडिया ऑफ ब्रिटानिका, तुम्ही नाव ऐकलेलं असणार आहे. इन्सायक्लोपीडिया ऑफ ब्रिटानिकाने काय केलं की अँथ्रोपॉलॉजीला डिफाईन केलं आणि अँथ्रोपॉलॉजीला एक सेपरेट शास्त्र म्हणून घोषित केलं. ठीक आहे, त्याच्यानंतर आले एडवर्ड टॉयलर. त्यांनी काय सांगितलं की एडवर्ड टॉयलरनी काय सांगितलं की अँथ्रोपॉलॉजी आहे ना ती फक्त प्रिमिटिव्ह पीपलचा स्टडी करते, म्हणजे ट्रायबल पीपल्स किंवा आपले पूर्वज यांचा स्टडी करते, ती मेन मॉडर्न सोसायटीचा स्टडी करत नाही. म्हणजे त्यांनी काय केलं की त्याच्या स्कोपला एक रेस्ट्रिक्ट केलं. ठीक आहे, पण त्याच्यानंतर जे आले पॉल बेहमन, त्यांनी काय सांगितलं की असं नाही, अँथ्रोपॉलॉजीचा जो स्कोप आहे तो रेस्ट्रिक्टेड लिमिटेड नाहीये, तो मॉडर्न पीपल्स आणि प्रिमिटिव्ह पीपल्स, ठीक आहे, दोघांचा स्टडी केला जातो. आणि त्याच्यानंतर जेव्हा सुरुवात झाली 20व्या शतकाची, त्याच्यानंतर आज जी आपण एक ॲडव्हान्स अँथ्रोपॉलॉजी बघतो, ॲडव्हान्स स्टेज ऑफ मानवशास्त्र बघतो, त्याचा विकास झाला. त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलं की अँथ्रोपॉलॉजी एक होलिस्टिक सायन्स आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण स्टडी केला जातो, बायोलॉजिकल, सोशल, कल्चरल या सगळ्यांचा स्टडी केला जातो आणि त्याच्यामुळे अँथ्रोपॉलॉजी एक सेपरेट शास्त्र म्हणून उदयास आलं आणि त्याचा विकास होत गेला. ठीक आहे, आता ह्या लेक्चरमध्ये आपण पहिल्यापासून एक पाहिलं Meaning, त्याच्यानंतर त्याचा स्कोप, डेफिनेशन्स पाहिला आणि विकास कसा कसा झाला याविषयी पाहिला.
ठीक आहे, तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट सिलेबसचा पॉईंट कव्हर करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल, लेक्चर आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अजून काही सजेशन असतील तर तेही सांगू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच अभ्यास करत राहा. Thank you.